संतांची कामगिरी. महाराष्ट्रात श्री चक्रधर, संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत चोखामेळा या संतांपासून सुरू झालेली संत परंपरा समाजाच्या विविध स्तरांमधून आलेल्या संतांनी पुढे चालवली. या संत मंडळीमध्ये संत गोरोबा, संत सावता, संत नरहरी, संत एकनाथ, संत शेख महम्मद, संत तुकाराम, संत निळोबा इत्यादी संतांचा अंतर्भाव होता. त्याचप्रमाणे संत जनाबाई, संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत मुक्ताबाई, संत कान्होपात्रा आणि संत बहिणाबाई शिवूरकर यांचाही अंतर्भाव होता. त्यांनी लोकांना दया, अहिंसा, परोपकार, सेवा, समता, बंधुभाव या गुणांची शिकवण दिली. श्री चक्रधर स्वामी. श्री चक्रधर स्वामी मूळ गुजरातमधील एक राजपुत्र. वैराग्यवृत्ती धारण करून ते महाराष्ट्रात आले. त्यांनी लोकांना स्त्री पुरुष समानता यांची शिकवण दिली. त्यांनी महाअनुभव पंथाची स्थापना केली. लीळाचरित्र या ग्रंथात त्यांच्या आठवणींचा संग्रह आपल्याला पाहायला मिळतो. संत नामदेव. संत नामदेव विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. ते नरसी गावचे राहणारे. त्यांनी अनेक अभंग रचले, कीर्तने केली व जनतेत जागृती निर्माण केली. त्यांनी भागवत धर्माच्या प्रसारासाठी महाराष्ट्रभर संचार केला. धर्मरक्षणाचा व भक्तिमार्गाचा खंबीर निर्धार लोकांच्या मनात निर्माण केला. ते पंजाबमध्ये गेले. तेथील लोकांनाही त्यांनी समतेचा संदेश दिला. हिंदी भाषेत पदे लिहिली. त्यांची काही पदे आजही शीख लोकांच्या गुरु ग्रंथ साहिब या ग्रंथात समाविष्ट आहेत. महाराष्ट्रात तर त्यांचे अभंग घराघरातून मोठ्या भक्तीने गायले जातात. संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वर आपेगावचे राहणारे. त्यांचे पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. निवृत्तीनाथ व सोपानदेव हे त्यांचे बंधू. मुक्ताबाई ही त्यांची बहीण. त्यावेळचे कर्मठ लोक या मुलांना संन्यासाची मुले म्हणून नावे ठेवत. त्याचे कारण असे, त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतला होता, घर सोडले होते, पण पुढे गुरुच्या आज्ञेवरून ते परत घरी आले आणि संसार करू लागले. पुढे त्यांनाही 4 मुले झाली. हे त्यावेळच्या कर्मठ लोकांना मान्य नव्हते. लोकांनी त्यांना वाळीत टाकले होते. लोक त्या मुलांचा छळ करत होते. ज्ञानेश्वर एकदा भिक्षेची झोळी घेऊन भिक्षा मागण्यासाठी गावात गेले, पण त्यांना कोणी भिक्षा दिली नाही. ते घरी येऊन झोपडीचे दार बंद करून दुःख करत बसले.
तेव्हा तिथे त्यांची बहीण मुक्ताई आली आणि गवताच्या ताटीवर टिचक्या मारत म्हणाली, "ताटी उघडा ज्ञानेश्वरा, अहो आपण दुःखी कष्टी होऊन कसे चालेल? जगाचे कल्याण कोण करील?" बहिणीच्या उपदेशाने त्यांना हुरूप आला. दुःख विसरून ते कामाला लागले. ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सर्वांशी समतेने वागा, दुःखी माणसांना मदत करा, असे त्यांचे उपदेश गेले 700 वर्षे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकसारखे घुमत आहेत. त्या काळात धर्माचे ज्ञान संस्कृत ग्रंथामध्ये बंदिस्त झाले होते. सर्वसामान्याची भाषा मराठी होती. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा फार मोठा ग्रंथ मराठी भाषेत लिहिला व धर्माच्या ज्ञानाचे भांडार त्यांनी खुले करून दिले. ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. आजही लाखो लोक मोठ्या भक्तिभावाने दर साल आषाढी कार्तिकेला आळंदी पंढरीला जातात. संत एकनाथ. संत एकनाथांचे मूळ गाव पैठण. त्यांनी संत नामदेव व संत ज्ञानेश्वर यांच्या कार्याची परंपरा पुढे चालवली. त्यांनी भक्तिमार्गाचा प्रसार केला. एके दिवशी ते गोदावरी नदीवर स्नानाला निघाले होते. ऊन रखरखत होतं, वाळवंट तापले होते. त्या तापलेल्या वाळवंटावर एक पोरके पोर रडत बसले होते. त्याच्या रडण्याचा आवाज नाथांच्या कानी आला. त्यांनी त्याचे आईबाप जवळ आहेत का ते पाहिले. तिथे कोणी नव्हते. ते धावत त्या मुलाजवळ गेले. त्याला उचलून कडेवर घेतले. त्याचे डोळे पुसले. त्याला त्याच्या घरी पोहोच केले. अशा प्रकारे स्वतःच्या आचरणातून एकनाथांनी समतेची व ममतेची भावना लोकांच्या मनावर बिंबवली. संत तुकाराम. शिवाजी महाराजांच्या काळात तुकाराम व रामदास हे संत होऊन गेले. संत तुकाराम हे पुण्याजवळील देहू गावचे राहणारे. त्यांच्या घरची बरीच श्रीमंती होती. त्यांनी आपल्या वाटणीचे कर्जखते इंद्रायणी नदीत बुडवले व अनेकांना कर्जमुक्त केले. आषाढी कार्तिकेला पंढरीला जात, कीर्तन करत, अभंग रचत. शिवरायसुद्धा त्यांच्या कीर्तनाला जात. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हा संदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला. आजही महाराष्ट्रभर आपल्याला ज्ञानबा तुकाराम हा जयघोष ऐकू येतो. ज्ञानेश्वरांनाच ज्ञानबा असे म्हणतात. तुकाराम गाथा आजही घरोघरी वाचली जाते. संत रामदास. त्याच काळात महाराष्ट्राच्या कडेकपारीत जय जय रघुवीर समर्थ अशी रामदासांची गर्जना घुमत होती. त्यांचा जन्म मराठवाड्यात गोदावरीच्या काठी जांब या गावी रामनवमीच्या दिवशी झाला.
रामदासांचे मूळ नाव नारायण, पण ते स्वतःला रामाचा दास म्हणू लागले. दासबोध या त्यांच्या ग्रंथातून त्यांनी लोकांना मोलाचा उपदेश केला. ठिकठिकाणी हनुमानाची मंदिरे उभारली. लोकांना शक्तीची उपासना करण्यास शिकवले. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, हा संदेश त्यांनी लोकांना दिला. संतांच्या कामगिरीचा शिवरायांनी स्वराज्य स्थापनेसाठी उपयोग करून घेतला.